सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. अं, लक्ष्मण सदाशिव मराठे, रा राहणार रावळगुंदवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
आपल्या ज्या डाळिंबाची व्हरायटी आहे सर, डाळिंबाची व्हरायटी कोणती हो?
हा भगवा आहे.
भगवा.
हो.
इथरेल मारून किती दिवस झालो सर?
एप्रिल म्हणून अं, सहा महिने झालं.
सहा महिने पूर्ण झाले आहे की नाही?
हो.
किती तारखेला इथरेल आहे सर?
अं, एप्रिल आहे अठरा तारखेची, अठरा डिसेंबर. हं.
डिसेंबरचं, म्हणजे सहा महिने पूर्ण झाले आहे की नाही?
हो.
आता आता तुमच्या हातातलं जे फळ जे बघतोय सर, एका फळाचं वजन अंदाजे किती असावं
अंदाजे साडेचारशे ते पाचशे ग्रॅम ग्रॅम आहे.
आहे की नाही? आणि सगळ्यात कमी साईजचं किती किती ग्रामचं फळ आहे सर?
सगळ्यात का- स- कमी घ्यायचं शंभर प्लस आहे.
शंभर प्लस आहे की नाही सगळं?
हो.
आता एका झाडाला सर सेटिंगचं प्रमाण बघतोय आपण, एका झाडाला सेटिंगचं प्रमाण किती झालं हो? किती आहे सेटिंग?
शंभर दीडशेपर्यंत आहे.
कमीत कमी शंभर आणि जास्तीत जास्त दीडशे पावणे दोनशे पर्यंत आहे है की नाही?
हां. हो हो.
एवढे सेटिंग असून सुद्धा सगळ्या फळांची साईज एकसारखी झालेली आहे है की नाही?
होय.
तुम्ही किती वर्षाला डाळिंब शेती करताय?
पारंपरिकपासून शे शेती करत आहे.
अगदी लहानपणापासून आहे की नाही?
होय. हो.
दरवर्षी असं डाळिंब येतं का हो?
नाही, असं व- येत नाही डाळिंब.
नाही.
नाही येत.
तुम्ही किती वर्षाला डाळिंब शेती करताय?
डाळिंब शेती झाली की दहा पंधरा वर्ष झालं.
दहा पंधरा वर्षाला अगदी पहिल्यापासून डाळिंब शेती आहे की नाही?
हो हो हो.
असं डाळिंब कधी आलं होतं का हो?
असं कधी आलं नाही.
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 ह्या वर्षी येण्यास काय
ह्या वर्षी म्हणजे वैदिक वापरल्यामुळं डाळिंब आलं ह्या वर्षी.
बर एवढं चांगलं आलंय.
हो हो. हो हो.
वैदिकमध्ये काय काय वापरलं आणि कसं कसं वापरलं सांगा सर.
अं, वैदिक आम्ही छाटणीच्या अं, झाल्यानंतर एकदा आणि बहार एकदा सेटिंग झाल्यानंतर एकदा वापर, दोन बेसल डोस.
हां, दोन बेसोलोच दिले. दोन बेसोलोच दिल्याचा फायदा काय झाला हो?
फायदा झाला म्हणजे सेटिंग चांगलं झालं, झाडामध्ये कॅनॉपी आली आणि एकदम सेटिंग झालं माल.
हां हां, सेटिंगचं एका दिवस एक एक टाक झालेलं आहे सगळं.
एक टाक झालेली.
आणि हार्वेस्टिंगला बघतो, एक टाक हार्वे सेटिंग झालेलं फळ सगळं एक टाक हार्वेस्टिंगला पण येते आहे की नाही?
हो, आलेलं. हो.
यात एखादं तर फळ कुठं असं आहे का हो जे लाल कच्चं आहे पिवळं पडले असं एखादं तर आहे का फळ?
नाही नाही नाही.
का बरं
का व बेसिक डो डोस वापरल्यामुळे, वैदिक बेसिक डोस वापरल्यामुळे त्याचा फा फायदा झाला.
वापरले फायदा झाला आहे की नाही?
हो.
बऱ्यापैकी तुम्ही आता पंधरा वर्ष डाळिंब शेती करताय, एका टायमाला झाड कधी असं हार्वेस्टिंग होत होतं का हो?
होय.
वन टाइम किती वेळ लागायचा त्याला, किती टप्प्यात तोडायला लागायची?
नाही होत नव्हतं. त्याला तीन टप्पे लागत होते.
तीन टप्पे लागायचे.
हो.
पहिल्या टप्प्याला दर चांगला मिळायचा, दुसऱ्या टप्प्याला मिडियम लागायचा, तिसऱ्या टप्प्याला एकदम कमी लागायचा.
हां. हो. कमीच लागत आहे. हां.
ह्या वेळेला आता आपला हार्वेस्टिंग चालू आहे सर, आहे की नाही? काय रेटने दिला हो सर माल?
हो हो चालेल. आम्ही एकशे दोन रुपये के जीने दिलं.
किलन दिलाय, सरसकट दिलेला आहे, है की नाही?
हां, हो सर. हां.
सरसकट जरी आपण हिशोब धरायला धरलं, ह्यात लहान फळ कुठं दिसते का?
नाही सर.
व्यापारी तुम्ही किती फिरवले सर बागेत?
व्यापारी आम्ही एक दहा बारा व्यापारी येऊन गेले.
गेले.
होय.
सगळ्यांची प्रतिक्रिया काय होती?
प्रतिक्रिया सगळ्यात म्हणजे फळ चांगलं आहे, सेटिंग चांगलं झालेलं आहे आणि कॅनोपी जास्त आहे, कलर जास्त आहे.
हां हां हां.
ते चांगलं.
एक्केचाळीस बेचाळीस टेम्परेचरला डाळिंबाची परिस्थिती काय होती हो? अगोदर तुम्ही काय केमिकल शेती केली आहे का नाही?
बरोबर.
काळे चट्टे येतात ना, काळे
होय,
हो ते
चट्टे, सनबर्न होते.
काळ्यासाठी. होय.
सनबर्न आल्यानंतर आतलं बी कसं होते तो?
पांढरं होतं ते
पांढरं.
पांढरं होते.
पांढरे.
आता मामा तुमच्या हातात जे फळ आहे है की नाही, हे बी कशात व्हायचे?
हां हां.
एक तर बी कुठं पांढरा आहे का यातला?
होय होय.
लाल भडक आहे.
लाल लाल भडक लाल.
असं ह्या टेम्परेचरमध्ये बरेच शेतकरी काय म्हणतात की टे टेम्परेचरमधलं जे फळ आहे ते गोडीला कमी असते आणि आतले बी पांढरे असतात, असते का नाही?
पांढरे. बरोबर.
जनरली असंच असते.
होय.
आणि ह्या वर्षी आपलं सर एवढं लाल होण्याचं कारण काय?
वैदिक बेसिक डोस वापरल्यामुळे आम्हाला फायदा झाला.
फायदा झाला.
होय.
ट्रायल बेसवर ज्यावेळेला तुम्ही एक प्लॉट घेतला त्यावेळेला तुम्हाला वेगळे पण काय जाणवलं?
भरपूर वेगळे पण जाणवलं.
जाणवलं.
हो.
सुरुवातीचं वेगळे पण काय होतं?
सुरुवातीला म्हणजे शा झाडामध्ये जास्त करून ताकद आली, त्यामुळे सेटिंग चांगलं झालं आणि झाडामध्ये काळोखी राहिली.
हां हां. शेवटपर्यंत काळोखी राहणे हे लय महत्वाचं आहे.
हो.
पान म्हणजे काय? फॅक्टरी.
करते.
अन्न निर्मिती कोण करतो सर?
पानच करतो.
पानच करते.
हो.
आपलं जर पान बघायला गेलो सर, सगळी पानं कशी आहेत? अगदी हिरवीगार आहेत.
चांगलं हिरवेगार आहेत.
बऱ्यापैकी काय होतं माहिती आहे का, हार्वेस्टिंगला आल्यानंतर प्लॉट कसा पडतो? पिवळा पडतो.
हां, पिवळा पडतो.
म्हणजे पानातलं काडीतलं अन्नद्रव्य हे सगळ्या फळात गेल्यामुळं झाड हे कमजोर होते, होते का नाही?
बरोबर. होय.
त्यामुळे झाड आत्ता जर झाड बघायला गेलो, झाड पण हेल्दी आहे आणि फळ पण कसं आहे?
हेल्दीच आहे.
हेल्दी आहे.
हो.
आता हे जे शेंड्याचं फळ बघतो हे का नाही, अगदी शेंड्याचं फळ आहे हे.
बरोबर.
एक तर फळ असं आहे की बाबा लहान आहे मोठं आहे, एकसारखी पण आहेत सगळं, आहे की नाही?
बरोबर.
आता तुम्ही ज्यावेळेला पंधरा वर्ष झाले डाळिंब शेती केली रासायनिकची, त्यावेळेला हार्वेस्टिंगच्या वेळेला जो पण हार्वेस्टिंग होत होतं तो पण आपल्याला काय काय समस्या यायच्या,
हो हो. समस्या भरपूर यायच्या.
काय काय असायच्या?
त्यामध्ये माल सेटिंग वेगवेगळं व्हायचं, त्यामध्ये नेणे न आणि त्यामध्ये हार हार्वेस्टिंग प्रत्येक वेळी वेगवेगळे व्हाय टप्प्यात होत होते.
वेळेवर न होणं आणि हां होणं, बरोबर, अगदी बरोबर.
हां.
आणि ज्यावेळेला सेटिंग नंतर ते हार्वेस्टिंगपर्यंत कोणत्या कोणत्या समस्या जास्त व्हायच्या अगोदर आपल्याला? तेल्या, बिबे यायचा, बर,
त्यामध्ये हां, तेले यायचा, बिब्या रोग यायचा, त्यानंतर मर रोग काही झाडांना यायचं.
हां
त्यानंतर का
तेल्या बिब्यामध्ये आपण अगोदर पंधरा वर्षामध्ये किती टक्के लॉस होत होता आपला?
भरपूर लॉस होता.
तरी पण अंदाजे किती टक्के माल तोडून टाकावा लागत होता?
आम्हाला एक तीस टक्के तर माल तोडून टाकावं लागला.
कमीत कमी तीस टक्के आणि जास्तीत जास्त
तीस टक्के. जास्तीत जास्त पंचा.
पन्नास.
पन्नास टक्के पण माल तोडून टाकावा लागत होता, आहे का नाही? ह्या वर्षी सर किती टक्के माल तोडावा लागला?
यावर्षी तोडावाच लागला झिरो टक्के.
झिरो टक्के.
हो.
तुम्हाला तुम्हाला असं कधी वाटलं होतं का हो आपण डाळिंब शेती वैदिकवर का केल्यानंतर झिरो टक्के वेस्टेज जाते?
नाही नाही वाटलं नव्हतं आम्हाला वापरलं.
हा, पन्नास टक्के वेस्टेज जाणं आणि झिरो टक्के वेस्टेज जाणं हा जमीन आसमानचा बदल म्हणावा लागेल, आहे की नाही?
होय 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 होय. जमीन आसमान,
होय
आहे की नाही?
जमीन आसमान.
होय
पन्नास टक्के वेस्ट जातं त्यावेळेला शेतकऱ्याचा लॉस कुठं होतो? तोटा पन्नास टक्के ज्याला माल तोडून टाकतो तिथंच आपला लॉस होतोय,
तोटा. होय
होय.
आहे की नाही?
होय.
जर आपल्याला तोटा वाचवायचा असेल तर काय केलं पाहिजे?
हे वैदिक वापरलं पाहिजे.
वैदिक वापरलं पाहिजे.
होय
होय.
आता तुम्हाला काय वाटतंय सर?
आम्हाला समाधान वाटतं की म्हणजे झाडं जर टिकली, त्यामध्ये सेटिंग व्यवस्थित आणि फळ एकदम हार्वेस्टिंग आलं, त्यामध्ये आम्ही समाधान.
हां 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 आहे की नाही?
हो.
तर तुम्ही आता आता जर बघायला गेलो असं आपण दीडशे जरी सरासरी फळं धरली आणि फळाचं वजन सरासरी आपण अडीचशे ग्राम जरी धरलं तर किती वजन होतं सर अंदाजे?
हां हां.
आपण मगाशी कॅल्क्युलेशन केलं, किती? चाळीस किलो प्रति झाड निघते, आहे की नाही? आणि पाऊण एकात आपले दोनशे ऐंशी झाडं बसले.
हो.
दोनशे ऐंशी झाडं गुणुले चाळीस किलो जरी केलं तर अकरा टन माल निघतोय सर.
हं.
हे किती? अकरा टन.
अकरा अकरा
आणि शंभर रुपयांनी जरी धरले, एकशे दोन रुपये राहू दे सर, दोन रुपये आपले इतर खर्च गेला म्हणून समजू आपण, शंभर रुपयांनी जरी धरला तर किती लाख रुपये झाले सर?
अकरा लाख.
अकरा लाख रुपये झाले सर. पाऊण एकरात अकरा लाख रुपये म्हणजे शेतकऱ्यासाठी काय आहे सर? एक वरदान आहे, है की नाही?
वरदानच.
अकरा लाख रुपये शेतकऱ्याच्या वन टाइम येणं एवढी सोपी गोष्ट आहे का हो सर?
हं. नाही.
हा मामा, खरे खरी गोष्ट आहे, है की नाही?
होय बरोबर.
ज्या वेळेला दहा एकर ऊस शेती करावी, सहा ते सात एकर ज्यावेळेला ऊस शेती करावी त्यावेळेला अकरा लाख रुपये हातात येतात.
होय होय
बरोबर.
खरं आहे खोटं आहे?
होय.
होय.
आणि आपल्याकडे पाण्याचं प्रमाण किती आहे हो? अतिशय कमी.
अतिशय.
कमी.
कमी पाण्यात पाऊनच एकर शेती केली आपण, खरं वैदिक शेती केली, आहे की नाही?
बरोबर. होय.
तर खर्च किती केला सर या प्लॉटला आतापर्यंत?
दीड दीड लाख आला.
दीड लाख रुपये खर्च आहे.
हं.
म्हणजे दीड लाख रुपये खर्च करून जर आपल्याला अकरा लाख रुपये होत असतील तर शेती फायद्याची का तोट्याची?
फायद्याचे.
आणि झिरो लॉस, काय म्हणलो, एक एक सुद्धा फळ आपल्यात डॅमेज झालेलं
हं. झिरो लाख. नाही.
निरोगी. नाही.
निरोगी बाग आहे.
हो.
आणि हे जे फळ बघतोय सर, फळ सुद्धा कसं आहे हो?
अगदी तेजी आणि हे काळोखी.
अगदी ह्याच्यावर केस जरी ठेवला तर केस सुद्धा
हो.
दिसणार.
दिसणार, एवढं क्लिअर कट आहे फळ, आहे की नाही?
होय.
तर आपल्या भागात डाळिंब शेती बऱ्यापैकी केली जाते, त्यांची प्रतिक्रिया, आता जे शेतकरी आपल्याकडे येतात प्लॉट बघायला, त्यांची प्रतिक्रिया काय आहे?
होय. हां. नाही, त्यांनी एक जण मला मला राजस्थानसारखा माल आहे म्हणला, एवढा राजस्थान राजस्थानसारखा माल आहे म्हणला.
कसा कसा माल आहे ह्याला डाळिंब कोण मला सफरचंद असल्यागत वाटतंय सर.
होय सफर.
हा, जर एखाद्या शेतकऱ्याला, ज्या शेतकऱ्याला डाळिंब माहीत नाही त्यांना जर हे आणलं ह्या प्लॉटमध्ये सिटीमधल्या लोकांना, तर ते म्हणणार हे सफरचंद लागल्यात काय, वाटतंय का नाही असं?
होय. हां. हां.
एवढं लाल भडक आहे, एवढा लाल भडक कधी लाल मना कधी येत होता का हो?
होय होय होय. नाही येत नव्हतं.
बरेच शेतकरी म्हणतात की वैदिक शेती परवडत नाही, महागडी शेती,
नाही करून ते ग- केल्यानंतर समजतंय ना. के हां, केलं पाहिजे.
पूर्ण ताकदीनं केलं पाहिजे. बर, म्हणजे बऱ्यापैकी शेतकरी काय करतात, अर्धवट वा नॉलेज वापरतात आणि त्याला वैदिक शेतीचं नाव देतात, आहे की नाही?
अर्धवट हे करतो. होय. होय.
होय.
आता आपण कशी टेक्नॉलॉजी वापरली, पूर्ण वापरली, शंभर टक्के वैदिकवर डाळिंब शेती होऊ शकते का हो?
होय.
होऊ शकतो.
होऊ शकतो.
होऊ शकते.
शंभर टक्के होऊ शकतो.
बरेच शेतकरी म्हणतात की रासायनिक शिवाय डाळिंब शेती होऊ शकत नाही.
नाही, चुकीचं आहे,
हं.
हा, चुकीचं आहे.
चुकीचं आहे.
बर, आता किती उशीर झाला तुम्ही हात हातात धरून बसलाय, उभारलाय, आहे की नाही?
आहे पंधरा.
तुम्ही सारखा हात बदलताय का बरं हात बदलताय?
हां, वजन होते ना, वजन होते.
हा, वजन जास्त आहे.
हां, आहे की.
बरं, तुमची डाळिंब शेती आहे का? किती एकर आहे?
दोन एकर आहे.
दोन एकर आहे. किती वर्षाला डाळिंब शेती करताय?
आता पहिलेच.
पहिल्यांदाच करायला लागलाय.
हं.
अशी डाळिंब शेती कधी बघितली होती का तुम्ही?
नाही, असे नाही बघितले.
हे प्लॉट बघून आपल्याला काय वाटतंय?
एकदम आनंद आनंद वाटतोय, आनंद वाटतोय.
हा, वाटतोय म्हणजे एवढं उत्पादन जर भरघोस येत असेल, पाऊण एकराचा अकरा लाख रुपये शेतकऱ्यांची होत असेल तर हरकत नाही.
हां हां. मग डाळिंब करायला काय हरकत नाही.
बरेच शेतकरी करतात की डाळिंब शेती, परंतु अशा पद्धतीने होती का?
काय करतो अशा पद्धतीने नाही नाही नाही.
नाही होत. तुम्हाला हे तुम्हाला हे प्लॉट बघून शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल?
शेतकऱ्यांना काय हे टी एस सी टी वैदिक वापरावं, त्याच्यापासून भरपूर भरपूर रिझल्ट मिळते, भरपूर येते.
हा, उत्पादन भरपूर येते, आहे की नाही?
हां.
सुरुवात तुम्ही केली वापरायला, तुम्ही किती एकराला वापरली हो?
हां, एक एकर,
वापरली. आता तुमची किती एकर शेती आहे?
चार एकर.
चार एकर.
हां,
सगळ्या प्लॉट सगळ्या प्लॉटला तुम्ही एस टी वैदिक वापरताय, आहे की नाही?
वापरला.
आता तुमच्या आपल्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमधलं वेगळं पण काय जाणवतंय?
आहे, सगळं सेमच आहे, सेम.
सेमच आहे, आहे की नाही? तुम्ही ह्यांना एवढी माहिती का सांगितली वैदिक बद्दल?
आम्ही अगोदर एकदा वापरून बघितलं होतं.
तुम्ही वापरलेलं होतं. बऱ्यापैकी शेतकरी काय करतात सर की स्वतः वापरतात तर समोरच्याला सांगत नाही.
हं. नाही,
तुम्ही ह्यांना का सांगितलं?
म्हणजे त्याचा उपयोग आपल्याला पडलेला आहे.
तुम्हाला जो फायदा झाला ते इतर शेतकऱ्यांना पण व्हावा ही तुमची इच्छा होती, प्रामाणिक इच्छा आहे का नाही?
हां. आहे.
ठीक आहे.
किती वर्षाला डाळिंब शेती करताय?
आम्ही सर एक पंधरा पंधरा दहा वर्ष झाले शेती करतो.
शेती करताय, डाळिंब शेती करताय.
हो, डाळिंब शेती करतो.
अशी शेती कधी आपल्या तुमच्या रानात कधी पिकली होती का?
नाही, असं कधी नाही पिकले सर. नाही, कधीच नाही.
कधीच नाही पिकली. असं पिकवायसाठी काय वाटतंय तुम्हाला? आता काय इच्छा काय निर्माण होते?
इच्छा म्हणजे सर की हे सॉइल चार्जर वगैरे जे आपले जे आहे आपण वापरले यावर्षी, ते प्रत्येक शेतकऱ्या शेतकऱ्यांनी की हेच वापरावं आणि भरघोस उत्पादन काढावं, अशी प्रत्येक शेतकऱ्यांची म्हणजे माझी इच्छा आहे करावं.
हां हां आणि विषमुक्त येते सर. एवढं जर ह्यांनी साहेबांनी काय सांगितलं आपल्याला, एक ही फळ तोडून टाकावं लागलं नाही.
हा, वीस मुक्त. हा, लागलं नाही. हा,
खराब वातावरण किती खराब होतं यावर्षी?
ह्या वर्षी सर खूप टेम्परेचर होता, चाळीस ते बेचाळीस पर्यंत टेम्परेचर होता.
हां होतं.
होतं, पाऊस पण होता.
जेवढं टेम्परेचर होतं तेवढा पाऊस पण पडला.
हा,
किती दिवस झाले माझ्या पाऊस किती दिवस झाला चालू आहे?
पाऊस सुद्धा बा दीड दोन महिने झाले चालू.
कंटिन्यू पाऊस चालू आहे.
हो, चालू.
आता मी वर जरा जरा झूम करतोय,
आत्ता एक आठ दिवसात कमी झालाय थोडा, चार पाच दिवस.
कमी झाला म्हणजे सूर्यप्रकाश साधारण दिसतोय, है की नाही?
साधारण दिसतो. होय होय,
आजचं वातावरण बघा सगळं ढगाळ वातावरण
पूर्ण ढगाळ वातावरण आहे.
ढगाळ. हो.
दीड महिने आता इथं जरा गवत बघतोय सर, गवत पूर्ण गुडघ्यापर्यंत आलं होतं,
आणि झिरमीट झिरमीट चालूच आहे सकाळपासून.
होय होय,
है की नाही? पूर्ण गवत कट केलं यांनी.
कट केलं.
तर एवढ्या खराब वातावरणात सुद्धा डाळिंब शेती जर सक्सेस होत असेल तर शेतकऱ्यासाठी एक वरदान आहे, है की नाही?
सर हो, एक वरदान आहे सर. हो,
हे डाळिंब बघून तुम्हाला काय वाटतंय?
डाळिंब बघून सर एकदम मस्त वाटतंय, कारण एवढे खतं वापरले ते कुठले आम्हाला काय माहीत नाही, म्हणजे ऑर्गॅनिक वापरले तर असं कळालं मला, त्यासाठी मी आलोय बघण्यासाठी.
हा बर, हा बघायसाठी आलाय.
हो,
तुम्ही किती डाळिंबाचे प्लॉट बघितले असतील आतापर्यंत?
मी काय सर जास्त तेवढं बघितलो नाही, मी रोज जतला कामाला जात होतो.
हां बर,
आता एक दोन महिने काम कमी झालंय म्हणताना डाळिंब लावलं सर, शेती करावं म्हणून.
डाळिंब लावले. बर, आता शेती करावीशी वाटायला लागल्या.
हो सर,
अशी शेती बघून तुम्हाला काय वाटतंय?
अशी शेती बघून सर आम्हाला पण करावी अशी इच्छा आहे आणि बरोबर सुरुवातीपासूनच आम्हाला जैविक वैद्यकीय शेती किंवा जैविक शेती करावं असं ऑर्गॅनिक शेती करायची इच्छा आहे सर.
हां, वैदिक शेती करावी इच्छा निर्माण झाली.
हां, मग जास्त रासायनिक वापरून पण शरीराला पण माणसाला धोका होत आहे आणि झाडांना पण धोका होत आहे म्हणताना ऑर्गॅनिक शेतीकडे जरा बघा म्हणून आलोय सर.
हां हां बर, हां
आणि पुढं भविष्यात डाळिंब शेतकरी जो करणार आहे त्याला परत उत्साहित आनंदित वाटतंय करण्यासाठी त्याला.
हां आहे की नाही? हे डाळिंब बघून आता तोंडाला पाणी सुटते, आहे की नाही?
होय, प्रत्येकालाच वाटतं आपण पण करू.
कधी एकदा तोंडात टाकेन वाटते, आहे की नाही?
होय, हां.
हे व्यापाऱ्यांनी ज्यावेळेला घेतलं त्यांची त्यांची प्रतिक्रिया काय होती?
नाही, त्यांनी म्हणले माल चांगला आहे म्हणले आणि साईज पण चांगला आहे, मग त्यामुळं शायनिंग आहे, त्यामुळं त्यांनी वाद सोडले नाही,
हां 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 आहे की नाही? माल त्यांनी अगदी आला तसा ठरवला, आहे की नाही?
ठरवलंच. हो.
तर हे जे फळ आहे, हे जे फळ आता बघतोय तुम्ही, खाल्ले का हे फळ?
हां. हो, खाल्लंच.
हे जे लाल कलर आहे, एवढा लाल कलर कधी येतो?
हं.
हे जे पेंट दिल्या दिसते कलर, आहे की नाही?
हो, पेंट दिले.
एवढं चमक कधी दिसत होती का?
नाही दिसत नव्हतं.
थ्रिप्स आहे का ह्याच्यावर कुठं?
नाही.
नाही. किती फवारण्या किती करावं लागल्या तुम्हाला?
आम्हाला टोटल फवारण्या माझे तेवीस फवारण्या, तेवीस.
किती? तेवीस फवारण्या झाल्या सहा महिन्यात.
हो.
तेवीस फवारण्या म्हणजे महिन्यात किती झाल्या हो?
हां.
तेवीस भागिले सहा किती?
चार महिन्याला चार
महिन्याला चार.
महिन्याला चार.
चार, म्हणजे दहा दिवसाला एक फवारणी.
हो.
अगोदर ज्यावेळेला रासायनिक शेती केली त्यावेळेला किती दिवसाला एक फवारणी देत होतं?
तीन दिवसाला
तीन दिवसाला, नाहीतर आठ दिवसाला, चार दिवसाला करावंच लागतं.
म्हणजे किती टक्के खर्च कमी आला आपला?
पन्नास टक्के
पन्नास टक्के खर्च.
खर्च कमी आला आणि उत्पादन किती टक्के वाढलं?
हो.
नऊ
तिप्पट, नऊ पट पट.
नऊ पट, नऊ ते दहा पट उत्पादन वाढले, आहे की नाही?
होय.
तर आपल्या भागातील जे काही डाळिंब रोगानं त्रस्त झालेले शेतकरी आहेत, तुम्ही पण त्रस्त होताच.
हम्म. हो.
आता जो आनंद आहे तुमचा, तुमचा चेहऱ्यावरचा आनंद बघून असं वाटतंय की तुम्ही समाधानी आहे, की नाही?
हो. हो, समान आहे.
चालेल.
मामा तुम्हाला काय वाटतंय आता एवढे पैसे आपल्यात येतात, पाऊण एकरात दहा दहा अकरा लाख रुपये होत आहेत, तुम्हाला काय वाटतंय आता?
हो, आनंद आहे की समाधान आहे, समाधान.
हा, समाधान आहे?
हा.
एवढं समाधान कधी लाभलं होतं का?
नाही नाही नाही.
टोटल शेती किती आपली?
शेती दहा एकर आहे.
दहा एकरात कधी समाधान मिळालं होतं का एवढं?
नाहीच नाही. हं.
ते पाऊण एकरात मिळालं.
हो,
हो.
हा, पाऊण एकरात मिळालं.
पावणे एकरात मिळालं. होय.
म्हणजे शेती कशी केली पाहिजे हो,
शेती वैदिक शेती केलं पाहिजे.
आहे की नाही? आणि पूर्ण ताकदीने केली पाहिजे.
हा हा, पूर्ण ताकदीनं वैदिक शेती केली.
दो दोनच बेसल डोस घातले तर एवढा रिझल्ट येते सर.
हो हो.
ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये काय वापरलं सर साईजसाठी?
सॉईल आणि साईज
सॉईल चार्जर वापरलं, हा साईज चार्जर वापरलं आणि क्वालिटी चार्जर.
हां हां क्वालिटी चार्ज हे कशा पद्धतीने भिजत घातलं होतं काय?
हा, भिज तीन तीन दिवस भिजत घातलेलं.
लिज म्हणजे शिलाजी ट्रीटमेंट केलेली आहे याला,
हो हो.
सॉईल चार्जर मध्ये भिजवून.
आहे की नाही? भिजत घातलं, त्याचा रिझल्ट तुम्हाला किती दिवसात दिसला हो?
हा, भिज आम्हाला चार दिवसात रिझल्ट दिसला.
दिसला.
हो.
हाताने ड्रेंचिंग दिलं का ड्रीप वाटत दिलं?
हा ते हा हा चार्जर
हातानं ड्रेसिंग दिलं.
हाताने ड्रेंचिंग दिले.
हा, हातानं.
म्हणजे वैदिक जी शेती आहे ती अगदी निसर्गासोबत शेती केली पाहिजे आणि एवढ्या खराब वातावरणात सुद्धा अगदी आपली झाडं कशी आहेत, हेल्दी आहेत अगदी.
हो. हेल्दी आहे. हो.
तर तुम्हाला मार्गदर्शन कुणाचं मिळालं सर?
आम्हाला राजू डेंगी सरांचा आणि आप्पासाहेब बिरादार यांचा म्हणा.
हां, आणि बिराजदार सर नमस्ते, तुमचं नाव पत्ता सांगा सर.
नमस्कार. आप्पासो बिराजदार, गाव वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां हां मोबाईल नंबर सांगा sir.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सतरा सतरा चौदा.
Okay, thank you, best of luck sir.